मंडळी, CookwithHarshaमध्ये आज आपण वांग्याचं भरीत आणि भाजीपेक्षा वांग्याची अगदी वेगळी अशी रेसिपी आपण करणार आहोत, लसुनी वांग फ्राय. तर चला सुरुवात करूया. तर हे लसुनी वांग फ्राय बनवण्यासाठी एका बाउलमध्ये काही काश्मीरी मिरची आणि काही तिखटवाल्या मिरची घेतल्या आहेत. त्याला गरम पाण्यामध्ये दहा ते पंधरा मिनिटांसाठी भिजत घालायचं. झाकण ठेवून भिजवलं की लवकर भिजतं, म्हणून झाकण ठेवून याला दहा ते पंधरा मिनिटं बाजूला ठेवून घेऊ. पंधरा मिनिटांनंतर मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं, त्यामध्ये ह्या सोक केलेल्या म्हणजे भिजत ठेवलेल्या मिरच्या टाकायच्या. सोबतच भरपूर असा लसूण टाकायचा, कारण आपण लसुनी वांग फ्राय बनवतो आहे. एक चम्मच जिरं टाकायचं. थोडंसं यामध्ये मी आमचूर पावडर घालत आहे एक चम्मचच्या जवळपास. तुम्ही इथे लिंबूचा रस सुद्धा पिळू शकता. चवीनुसार मीठ घालायचं, एक ते दोन चम्मच तेल घालायचं आणि याला मिक्सरला बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. बघा, अशी छानशी पेस्ट तयार झालेली आहे. हा लसुणी वांग्याचा जो मसाला आहे तो आपला तयार आहे. बाजूला ठेवून देते. इथे मी वांगे घेतले आहेत, थोड्या मोठ्या साईजचे हिरवे वांगे घेतले आहे. माझ्याकडे पर्पल वांगे नव्हते म्हणून मी हे वांगे घेतले आहेत, पण मी सजेस्ट करेल की हे वांग फ्राय बनवण्यासाठी तुम्ही पर्पलवाले जे वांगे असतात भरिताचे ते वापरायचे. तर वांगे धुवून घेतले होते, त्याला अशा उभ्या भागामध्ये असं कापून घ्यायचं. तर थिकनेस तुम्ही आपल्या आवडीनुसार ठेवू शकता, पण थोडं पतलं स्लाइस जर केल्या तर वांगे आहे ना लवकर शिजतील. तर अशा प्रकारे मी हे वांगे थोड्या पतल्या स्लाइसमध्ये उभे कापून घेतले. आता प्रत्येक वांग्याच्या कापाला असे आडवे आणि उभे चिरे मारून घ्यायचे, जेणेकरून आपण जेव्हा हा मसाला या वांग्यावर लावू त्याचा फ्लेवर वांग्याच्या आतपर्यंत जाईल. म्हणून सगळ्या वांग्याच्या कापावर असे उभे आणि आडवे असे चिरे मारून घ्यायचे. तर बघा, हे चिरे मारून झालेले आहेत आणि सर्व वांग्यावर मी हे असे चिरे मारून घेतलेले आहेत. आता एक एक वांग घ्यायचं आणि या वांग्यावर आपण जो तयार केलेला लसूणचा मसाला आहे, मिरचीचा आणि लसूणचा, तो लावून घ्यायचा. व्यवस्थित लावायचा आणि थोडं जाडसर लेअरमध्ये लावायचा, कारण आपण याला जेव्हा फ्राय करू किंवा शॅलो फ्राय करू तेव्हा हा मसाला थोडा कढईमध्ये किंवा पॅनमध्ये निघून जातो, म्हणून थोडं जाडसर अशी लेअर लावून घेतली आहे. सगळ्याच वांग्यावर मी लेअर लावून घेतली आहे. एक पॅन गरम करायला ठेवला होता मीडियम फ्लेमवर, त्यामध्ये थोडं तेल घातलं आणि पॅनमध्ये बसतील एवढे वांगे त्यामध्ये ठेवून घेतले. तर नॉनस्टिक पॅन तुम्ही वापरू शकता, लोखंडाच्या तव्यावर सुद्धा करू शकता किंवा कुठल्याही पॅनमध्ये तुम्ही हे पसरट भांड्यामध्ये करू शकता. पॅनमध्ये वांगे ठेवल्यानंतर एकदम लो फ्लेमवर हे दोन्ही साईडला मस्त शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. जेव्हा हे वांगे शिजतील तेव्हा यावर वरून थोडा बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आणि परत दोन्ही साईडला एक ते दोन मिनिटासाठी परत हे वांगे छान रोस्ट करून घ्यायचे, म्हणजेच फ्राय करून घ्यायचे. आणि बघा एकदम टेस्टी आणि डिलिशियस असे हे लसुनी वांग फ्राय तयार झालेलं आहे. जर वांग शिजायला वेळ लागत असेल तर तुम्ही याला झाकून ठेवून सुद्धा शिजवू शकता. आणि हे स्पेशली लसुनी वांग फ्राय आहे ना वरण भातासोबत खूप छान लागतं. मी तुम्हाला म्हणेल की तुम्ही वरण भातासोबत नक्की हे लसुनी वांग फ्राय ट्राय करा. तसं तुम्ही पोळीसोबत सुद्धा खाऊ शकता. मग नेहमीपेक्षा ही वेगळी रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.